भाजपनं आता मुंबईतल्या आगामी निवडणुकांसाठी MY समीकरणावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. महिला आणि युवकांची मतं मिळवण्यासाठी ही नवी रणनीती आखण्यात येते. मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमध्ये महिला आणि तरुण मतदारांची संख्या तसंच त्यांची मतं मिळवण्यासाठी खास रणनीती आखली जाईल. यासाठी युवा मोर्चाकडे युवकांची मतं मिळवण्यासाठी तर महिला विंगकडे महिला मतदारांना सक्रिय करण्याची जबाबदारी दिलेली आहे. Bihar च्या यशानंतर भाजपचं मुंबईत MY समीकरण. महिला M आणि युवक Y मतदारांची जास्तीत जास्त मतं मिळवण्याची रणनीती. युवकांची मतं मिळवण्यासाठी भाजप युवा मोर्चाकडे विशेष जबाबदारी सोपवणार. महिला मतदारांना सक्रिय करण्यासाठी भाजपची महिला विंग सक्रियपणे काम करणार. प्रत्येक वॉर्डमध्ये महिला आणि तरुण मतदारांचा आढावा घेऊन रणनीती निश्चित करणार.